कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गुहागर तालुक्यातील शृंगारतळी येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मध्यवर्ती संपर्क कार्यालयाला गुहागरचे आमदार भास्कर जाधव यांनी पुत्र विक्रांत जाधव यांच्यासोबत सदिच्छा भेट दिली आहे. या भेटीनं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. पत्रकारांशी संवाद साधत असताना भास्कर जाधव यांनी महत्त्वपूर्ण विधान केलंय. आम्ही कागदावर नाही पण मनानं एक आहोत. आपल्या भेटीचा raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या संभाव्य युतीशी संबंध नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. मात्र जाधव यांनी एका जुन्या प्रसंगाची आठवण करून गेल्या वर्षी क्रिकेट स्पर्धेदरम्यान मनसे पदाधिकाऱ्यांनी त्यांना पाठिंबा दिला होता. त्यावेळी त्यांनी लवकरच मनसेचं छत्र आपल्या डोक्यावर राहील असं म्हटलं होतं, असं देखील जाधव यांनी नमूद केलं आहे.
मी धन्यवाद देतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे इथले आमचे जिल्हा प्रमुख विनोदजी जानवळकर यांना. त्यांच्यासारखा तरुण असलेला विक्रांत जाधव तो जरी माझा मुलगा असला तरीसुद्धा एक मित्र म्हणून तो ज्यावेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जिल्हा प्रमुख झाला, स्वाभाविक आहे या सगळ्या तरुणांना त्याचा आनंद झाला. आणि हा आनंद झाल्यानंतर त्यांनी अशी भावना व्यक्त केली की आम्हाला तुझा सत्कार करायचा आहे. आणि त्यांनी मोठ्या मनानं सत्कारला त्याला या ठिकाणी बोलवलं. मी पुढच्या कार्यक्रमाला जातोय, आम्ही दोघे एकत्र आहोत, त्यामुळं मी देखील मनसेच्या कार्यालयामध्ये आलो. अर्थात तुम्हाला असं वाटत असेल की आता राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र आले म्हणून मी आलो, तर तसं नाही. यंदाच्या सीझनला इथेच त्यांनी सालाबादप्रमाणे स्पर्धा क्रिकेटच्या भरवल्या होत्या, तेव्हा काही दोघे एकत्र आले नव्हते, तरी देखील आम्ही एकत्र आलो. आणि त्यावेळेलाच मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी माझ्या डोक्यावर छत्री धरली होती आणि म्हणून मी त्यांना म्हटलं लवकरच माझ्या डोक्यावर तुमचं छत्र राहील, आणि त्याची प्रचिती आज आली.
पण आता ह्या गटामध्ये म्हणजे गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्र निर्माण सेनेची युती होणार का? ही युतीचे संकेत आहेत का?
नाही नाही, याचा आणि युतीचा काहीच संबंध नाही. परंतु आता सगळ्या ठिकाणी शिवसेना आणि मनसे यांनी एकत्रित राहावं असं एकंदरीत महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांची भावना आहे आणि नेत्यांची देखील ती भावना आहे. अजून अधिकृतपणे जरी त्या संदर्भामध्ये कुठलाही निर्णय किंवा घोषणा झाली नसली तरी यातून तुम्हाला एक गोष्ट निश्चितपणे दिसत असेल की कागदावर नसेल पण मनातून आम्ही सगळे एक झालेलो आहोत, त्याचंही चित्र आहे.